वसई विरारमधली पावसाची स्थिती पाहूया. वसई विरारमध्ये देखील सकाळपासून मुसळधार पाऊस कोसळतोय. त्यामुळे शहरातील सखल भागातले रस्ते पाण्याखाली गेलेत. विरार पश्चिमेच्या युनिटेक परिसरातील रस्ते आणि आजूबाजूच्या रहिवासी संकुलात देखील पाणी शिरलंय. त्यामुळे तिथल्या नागरिकांना मोठे हाल सहन करावे लागत आहेत. रस्त्याच्या बाजूला असलेली दुकानं बंद ठेवावी लागत आहेत. त्यामुळे पावसाचा फटका व्यापाऱ्यांनाही बसलेला आहे. तिथल्या परिस्थितीचा आढावा घेतला आमचे प्रतिनिधी मनोज सातवी यांनी.
मुंबई लगत असलेल्या वसई विरार परिसरात सकाळपासून पावसाने जोरदार बॅटिंग सुरू केली आहे आणि त्यामुळं जो शहरातला सखल भाग आहे त्या सखल भागामध्ये जे रस्ते असतील ते पूर्णतः जलमय झाल्याचं चित्र आपल्याला पाहायला मिळतंय. अ, वसई विरार महापालिका क्षेत्राकडून क्षेत्रात हे जे अ, रस्ते आहेत काही ठिकाणी अ, पाण्याचा निचरा करण्यासाठी महापालिकेने अ, सेक्शन पंप बसवलेले आहेत, मात्र महापालिकेची यंत्रणा आहे ती आपल्याला अ, कमी पडताना पाहत अ, दिसते. अ, त्यामुळं पूर्ण हा परिसर आहे अ, वसई पश्चिम विरार पश्चिमेचा हा युनिटेक परिसर आहे आणि या ठिकाणी शाळकरी मुलं असतील, सामान्य नागरिक असतील किंवा रहिवासी असतील त्यांना आपण पाहू शकतो पाण्यातून गुडघाभर पाण्यातून त्यांची वाहनं, मोटरसायकल असेल किंवा अ, त्यांना जायची वेळ येते आणि त्यामुळं या एकंदरीत या पावसामुळे सामान्य माणसाचं जनजीवन आहे ते ठप्प झालेले आहेत, व्यवसाय ठप्प झालेले आहेत आणि याचा सामान्य नागरिकांना मोठा फटका बसल्याचं आपल्याला पाहायला मिळतंय. NDTV मराठीसाठी महेश गोयलचा मनोज सातवी, विरार.